महाराष्ट्रातील 25 मुख्य बातम्या. सगळ्यात पहिली बातमी लाडक्या बहिणींसाठी. लाडक्या बहिणींना आता 90,000 रुपये मिळणार. पुढील 5 वर्षामध्ये प्रत्येक महिलेला लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात 18,000 रुपये प्रतिवर्ष म्हणजेच 90,000 रुपये मिळण्याची तरतूद राज्य सरकारने करून ठेवलेली आहे. अजून एक खुशखबर, दुसरी बातमी लाडक्या बहिणीसाठीच आहे. 1 कोटी 70 लाख महिलांना आतापर्यंत लाभ हस्तांतरण झालेला आहे. आताच काल झालेल्या नागपूरच्या सभेमध्ये दुसऱ्या टप्प्याची जी काय त्या ठिकाणी अंमलबजावणी झालेली आहे. तब्बल 52 लाख महिलांना दुसऱ्या टप्प्यामध्ये 3,000 रुपये पाठवण्यात आलेले आहेत. तिसरी अतिशय महत्वाची बातमी लाडक्या बहिणींसाठीच आहे, ज्यामध्ये लाडक्या बहिणींना ज्यांनी अर्ज भरलेला नाही, ज्यांचा अर्ज नामंजूर झालेला आहे, कुठलाही प्रॉब्लेम आहे, त्यांच्यासाठी आता अर्ज करण्याची संधी सप्टेंबरमध्ये देखील उपलब्ध करण्यात आलेली आहे. होय, आता सप्टेंबरमध्ये देखील तुम्हाला फॉर्म भरण्यात येणार आहे आणि ज्यांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरतील त्यांना जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर तीनही महिन्यांचे 1.5 अधिक 1.5 अधिक 1.5, 4,500 रुपये मिळणार आहे. चौथी अतिशय महत्वाची बातमी, लाडकी बहीण योजनेचा दुसरा टप्पा आला. लाडक्या बहिणींनो, खातं चेक करा. 52 लाख महिलांच्या खात्यात 3-3 हजार रुपयाचा हप्ता जमा. या महिन्यामध्ये अर्ज करणाऱ्या 52 लाख महिलांच्या खात्यात 31 ऑगस्ट रोजी 2 महिन्याचे एकूण 3,000 रुपये पाठवण्यात आलेले आहे. पुढची जी बातमी आहे, 1 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट या दरम्यान ज्या महिलांनी अर्ज केले त्या 52 लाख महिलांना 3,000 रुपये दुसऱ्या टप्प्यात वितरित करण्यात आलेले आहे. आता लाडक्या बहिणींसंबंधी एक अशी चर्चा पूर्वी होत होती की योजना बंद होणार का, तर नागपूरच्या सभेमध्ये बोलत असताना मुख्यमंत्र्यांनी क्लिअर केले की लाडक्या बहीण योजनेचे जे पैसे आहेत त्याची तरतूद मार्च 2025 पर्यंत लाडक्या बहिणांच्या सर्व हप्त्यांच्या पैशाची तजवीज सरकारमार्फत करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता काळजी करण्याचं कारण नाही. अतिशय महत्वाची खुशखबर पुन्हा एक लाडक्या बहिणीसाठी येत आहे की ज्यांना अजूनपर्यंत पैसे आलेले नाही किंवा ज्यांचं त्या ठिकाणी अर्ज नामंजूर झालेला आहे, तर त्यांच्यासाठी पुन्हा एक संधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. त्यानंतर पुढची बातमी येत आहे राशन कार्डच्या संदर्भात. रेशन कार्डच्या संबंधात 3 ते 4 महत्वाच्या बातम्या इथून पुढे असणार आहेत. त्यानंतर शेतकऱ्यांसंबंधित 2 ते 3 अतिशय आनंदाच्या बाबतीत आणि सगळ्यात महत्वाचं गॅस आणि पेट्रोलच्या संदर्भात देखील 3 बातम्या अतिशय महत्वाच्या असणार आहेत. पुढील बातम्या आहे रेशन कार्ड धारकांसाठी अतिशय महत्वाची बातमी, खुशखबर. आता फक्त तांदूळ नव्हे, गहू नव्हे, तर सरकार रेशन कार्ड बरोबर या 9 गोष्टी देणार फ्री. भारत सरकारच्या मोफत रेशन योजनेअंतर्गत देशातील तब्बल अतिशय जास्त लोकांना रेशन मोफत दिलं जातं. आता त्यात बदल करण्यात आलेला आहे. शिधापत्रिका धारकांना अतिशय या गोष्टी आहेत, तर आनंदाच्या शिधामार्फत या गोष्टी अतिशय कमी दरात म्हणजे 100 रुपये पर पॅकेटच्या हिशोबाने 4 ते 5 गोष्टी त्या ठिकाणी याच्यामध्ये देण्यात येणार आहे, ज्यामुळे गणपती उत्सवासाठी त्यांना गोड त्या ठिकाणी हे होणार आहे. त्यानंतर अतिशय महत्वाची बातमी रेशन कार्डच्या संदर्भात एक आहे. खूप मोठी चेतावणी, खूप मोठी तातडीची सूचना आहे. ज्या लोकांकडे रेशन कार्ड आहे, जे लोक रेशन कार्डचा लाभ घेत आहे त्यांच्यासाठी इथून पुढच्या 2 गोष्टी ज्या बातम्या आहेत त्या अतिशय महत्वाच्या. पहिलं म्हणजे रेशन कार्डची ई-केवायसी करणं. ई-केवायसी म्हणजे रेशन कार्डला आधार कार्डचं लिंकिंग करणं. ही जी तारीख होती पूर्वी 31 जून पर्यंत होती, ती वाढून 31 सप्टेंबर करण्यात आलेली आहे. त्यामुळे तात्काळ तुम्ही हे ई-केवायसी करून घेणं गरजेचं आहे. तुमच्या रेशन कार्डला आधार कार्ड लिंक करणं अतिशय गरजेचं आहे, अन्यथा तुमचं रेशन बंद होऊ शकतं. तिसरी तातडीची चेतावणी राशन कार्ड धारकांसाठी सरकारकडून आहे, ती म्हणजे की जे लोक आहेत की जे ज्यांचं जे रेशन कार्डसाठी पात्र नाहीत, म्हणजे ज्यांचं उत्पन्न जास्त आहे, ज्यांच्याकडे जमीनही जास्त आहे, ज्यांच्याकडे उत्पन्नाची दुसरी बाजू आहे, तरी देखील ती मोफत रेशनचा लाभ घेत आहे, तर अशा याच्यासाठी नागरिकांसाठी सरकारने आवाहन केलंय की तुम्ही तुमचं जे रेशन कार्ड आहे ते तहसील कार्यालय किंवा तुमचं जे रास्त धान्य दुकान आहे त्या ठिकाणी सरेंडर करा, जेणेकरून तुम्हाला कुठलीही कारवाई होणार नाही. अन्यथा तुमच्याकडे जर जी अपात्रता आहे त्याच्या म्हणजे नुसार जर तुम्ही अपात्र झालेले सापडला, तुमचं उत्पन्न जास्त सापडलं, तुमच्याकडे जागा सापडली, तर तुमच्यापर्यंत आजपर्यंत घेतलेल्या सर्वच्या सर्व गोष्टींचे पैसे वसूल करण्यात येतील. शेतकऱ्यांसाठी, दूध व्यावसायिकांसाठी अतिशय महत्वाची बातमी, ही खुशखबर आहे. पण तत्पूर्वी तुम्ही जर ड्रायव्हिंग लायसन्सचं स्मार्ट कार्डमध्ये रूपांतर करण्यासाठीची जी मुदत आहे तर ती 15 सप्टेंबरपर्यंत वाढवलेली आहे. होय, ड्रायव्हिंग लायसन, तुम्ही ड्रायव्हिंगचं लायसन तुमच्याकडे असेल तर त्याचं स्मार्ट कार्डमध्ये रूपांतर तुम्हाला करायचं असेल तर त्यांनी त्या अशा वाहन चालकांनी 15 सप्टेंबर 2024 पर्यंत आपल्या ड्रायव्हिंग लायसन्सचं संगणक प्रणालीद्वारे स्मार्ट कार्डमध्ये रूपांतर करण्याचं आवाहन प्रादेशिक परिवहन अधिकारी यांनी केलेलं आहे. 15 सप्टेंबर नंतर स्मार्ट कार्डमध्ये रूपांतर केलं जाणार नाही, त्यामुळे तात्काळच रेशन कार्डच्या संदर्भात तुम्ही हे काम करून घ्या. त्याबरोबर शेतकऱ्यांसाठी तीन अतिशय महत्वाच्या खुशखबर आहेत. पण तत्पूर्वी आता लाडक्या बहिणीनंतर राज्य सरकार आता लाडका शेतकरी योजना राबवणार. सरकारने केली मोठी घोषणा. बीडमध्ये राज्यस्तरीय कृषी महोत्सव आयोजन केलं होतं. याच्या अंतर्गत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केली. लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडका शेतकरी योजना राबवणार, ज्याच्या अंतर्गत कष्टकरी वारकरी सुखी शेतकरी आमच्या सरकारचं धोरण आहे, ज्याच्या माध्यमातून पिकाला थेट मार्केट उपलब्ध करून देणं. आमच्याकडे पॅकेट नाही तर शेतकऱ्याला थेट मार्केट आहे असं शेतकरी म्हणलेलं आहे. शेतकऱ्यांमध्ये याच्यामुळे आनंदी आनंद आहे. पुढच्या दोन बातम्या खास शेतकऱ्यांसाठी, पण तत्पूर्वी अन्नपूर्णा योजना, जी मोफत गॅस, 3 गॅस सिलेंडर देणारी योजना, जी त्या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने जिची घोषणा केली होती, तर त्याच्यामध्ये एक अपडेट झालेला आहे. तो अपडेट म्हणजे ज्या महिलांच्या नावावर गॅस कनेक्शन आहे आणि ज्या महिला लाडक्या बहिणीचा लाभ घेत आहे, लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहे, तर त्यांना डायरेक्ट अन्नपूर्णा योजनेच्या अंतर्गत दरवर्षी 3 गॅस सिलेंडर हे मोफत देण्याची घोषणा त्या ठिकाणी केलेली आहे. याचा GR देखील आलेला आहे, ज्यामध्ये महिलांमध्ये अजून जास्त आनंदाचं वातावरण आहे. याच्यामध्ये आता महिलांच्या नावावर गॅस असणं गरजेचं आहे. जर गॅस नसेल तर तुम्ही महिलांच्या नावावर ट्रान्सफर करू नका, कारण की त्याच्यासाठीची जी डेट होती, शेवटची डेट, अंतिम तारीख ही 1 जुलै होती. त्यानंतर आता पुढचा शेतकऱ्यांसाठी दोन महत्वाच्या योजना, सर्वसामान्यांसाठी गॅस आणि पेट्रोलचे रेट आहे त्यामध्ये देखील बदल आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्या बातमीआधी मुलींना मोफत उच्च शिक्षणाचा शासन निर्णय जारी झालाय. शैक्षणिक आणि परीक्षा शुल्कामध्ये 100% सवलत. आर्थिकदृष्ट्या दुर्बल व SEBC गटातील ज्या मुली आहेत, OBC मधल्या मुली आहेत, तर त्यांना 50% ऐवजी 100% शिक्षण शुल्क जे आहे तर ते मोफत करण्यात येणार आहे, ज्याविषयीचा GR देखील आता आलेला आहे आणि ज्याची अंमलबजावणी देखील सुरू झालेली आहे. शेतकऱ्यांना 5 वर्षासाठी वीज मोफत मिळणार. शेतकऱ्यांसाठी 7.5 HP पर्यंतच्या पंपासाठी त्यांच्या पाण्याच्या अश्व 7.5 HPच्या क्षमतेपर्यंत शेती पंपांना मोफत त्या ठिकाणी वीज पुरवली जाणार आहे. याकरता 14,760 कोटी रुपये अनुदान स्वरूपात वीज वितरण कंपनीला सरकार देणार आहे. याचा फायदा पुढील 3 वर्षासाठी सरकार यावर त्या ठिकाणी लक्ष ठेवून असणार आहे आणि पुढे देखील ही कंटिन्यू होण्याची शक्यता यामध्ये वर्तवण्यात आलेली आहे. याचा GR म्हणजे शासन निर्णय देखील आलेला आहे.
त्याचबरोबर दूध व्यवसाय जर करत असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी, दूध व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी समोर येत आहे. तर ती म्हणजे दूध उत्पादकासाठी जो आहे अनुदान आहे, तर दुधासाठी 5 रुपये प्रति लिटर अनुदान, तर भुकटीसाठी 30 रुपयांचं अनुदान या महिन्यामध्ये आता जमा होणार आहे. सप्टेंबर पर्यंत ज्यांचे ज्यांचे ज्या दूध संघांचे हे आलेले आहेत त्यांच्याकडे अर्ज किंवा जे नोंदणी झालेली आहे, तर त्यासाठी आता अनुदान देखील सप्टेंबर एंडिंग पर्यंत होणार आहे. तर त्यामुळे 1 जुलैपासून 30 सप्टेंबरपर्यंत या कालावधीत जे काही अर्ज जमा झालेले आहेत तर त्यांचे अनुदान देखील लवकरच वितरित करण्यात येणार आहे. तर त्यामुळे ही देखील शेतकऱ्यांसाठी महत्वाची बातमी या ठिकाणी.